राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या akole तालुक्याच्या बैठकीच्या ठिकाणी उपस्थित असलेले akole तालुक्याचे नेते, जिल्हा बँकेचे संचालक, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे युवकांचे जिल्हाध्यक्ष अमितजी भांगरे, पक्षाचे तालुकाध्यक्ष सुरेशराव गडाख, शहराध्यक्ष अमित नाईकवाडी, या ठिकाणी अतिशय समर्पक आणि चांगले विचार, तसे तर सर नेहमीच चांगलेच विचार मांडतात आणि आम्ही सुद्धा ते ऐकताना विद्यार्थ्याच्या भूमिकेत सगळेच आपण जातो. बऱ्याच दिवसांनी त्यांचे विचार ऐकले. संपतराव नाईकवाडी सर, दुसरे सुरेशराव खांडगे सर, जे वारकरी संघटनेचे जिल्ह्याचे उत्तर विभागाचे अध्यक्ष बाळासाहेब भांगरे, माझ्या समेत आलेले संगमनेरचे नेते चंद्रकांतजी घुले, महिला अध्यक्ष भाग्यश्रीताई आवारी, रामनाथजी सहाणे, तुकारामजी गोरडे, बबनराव तिकांडे, भागवतजी शेटे, युवक अध्यक्ष परीक्षित भोर, आमचे नवले सर, RK उगले. आरकेंनी दाढी वाढवली, मी वाढवली, आरकेंनी वाढवली, ओळखलंच नाही सुरुवातीला. हा, RK उगले, विकासराव बंगाळ, या ठिकाणी फिरोजभाई शेख, ज्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला त्या सन्माननीय शेंगाळताई शेंगाळ सर, शबाना भाभी शेख माजी नगरसेविका, तांबोळचे सरपंच जयश्री मानेताई, या सगळ्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला असं मी जाहीर करतो. त्यांचं पक्षामध्ये स्वागत करतो आणि अतिशय जोमाने त्या शरद पवार साहेबांचा विचार या तालुक्यामध्ये वाढवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. मुळामध्ये अकोलेला मीटिंगला यायचं अमितरावनी सांगितलं, मी नाही म्हणत होतो, मी माझ्या व्यक्तिगत कारणामुळे आज शक्य नव्हतं, पण अकोल्याला यायचं म्हटल्यानंतर एक अतिशय ती समाधानाची, आपुलकीची, आनंदाची गोष्ट असते. कारण शरद पवार साहेबांनी ज्यांना सातत्याने राज्याचं नेतृत्व दिलं ते अचानक पवार साहेबांची साथ सोडून गेल्यानंतर आता akole तालुक्यात कसं होईल ही चिंता सगळ्यांना असताना स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला, आपण सगळ्यांनी साथ दिली आणि पुन्हा एकदा पवार साहेबांचा झेंडा या akole तालुक्यामध्ये अतिशय डौलाने आपण सगळ्यांनी फडकवला. त्यामुळे akole तालुक्यात यायचं म्हणजे एक आपुलकीची भावना असते की सातत्याने पवार साहेबांचा विचार, जो शेतकऱ्याचा विचार आहे, जो कामगाराचा विचार आहे, जो पुरोगामी विचार आहे, जो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, जो बिरसा मुंडांचा विचार आहे, हा विचार हा तालुका सातत्याने याची पाठराखण करतो. त्यामुळे इथे येण्यात नेहमीच एक आपुलकी आणि आनंदाचं वातावरण असतं. 2019 जे झालं निश्चितच त्याची पुनरावृत्ती अकोल्याची जनता 2024 केल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा एकदा पवार साहेबांच्या विचाराचा आमदार या तालुक्यातून विधानसभेत गेल्याशिवाय राहणार नाही, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. अमितरावनी विस्तृत असं भाषण मार्गदर्शन आपल्याला त्या ठिकाणी केलंय, आम्ही बघत असतो. अतिशय चांगलं काम सुनीता वहिनी आता गेल्यात, त्यांनी महिलांमध्ये केलं, त्यांच्या महिलांच्या मिटिंगा असतात. अमितराव पण अशोकरावांच्या पावलावर पाऊल ठेवून एक संविधान बचाव रॅली अतिशय चांगला, युवकांना प्रेरणा देणारा आणि मुळामध्ये त्या नावामध्येच आज जर देशामध्ये काय असेल तर संविधानावर त्या ठिकाणी हल्ला करायची योजना त्या ठिकाणी आखली जाते. कुठलीही विधानसभा असो, पार्लमेंट असो, लोकसभा असो, लोकसभा चालवायला 300चं संख्याबळ पुरेसं आहे. मागच्या 2 टर्म मध्ये ते मोदीजींकडे होतं, त्यांनी लोकसभा त्यांच्या पद्धतीने चालवली. आपल्याला किती न्याय दिला, शेतकऱ्याला किती न्याय दिला, अल्पसंख्याकावर किती अन्याय केले, बेरोजगारांची काय परिस्थिती केली, हे सगळं आपण बघतो. पण 300 वर लोकसभा चालत असताना आपकी बार 400 पार हा नारा का दिला हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. कशाला पाहिजे सर 400 पार? अतिशय योग्य तालुक्यामध्ये भूमिका अमितजींनी घेतली तर यांना 400 पार याच्याकरता करायचे की यांना संविधानाला हात घालायचा. संविधानाला हात घालायचं म्हणजे काय? वेगवेगळे कायदे त्यांना त्या ठिकाणी करायचे. आदिवासींचं आरक्षण धोक्यात आणायचं, आमच्या दलित बांधवांचं आरक्षण धोक्यात आणायचं, मुस्लिमांवर अन्याय करणारे कायदे करायचे. अशा सगळ्या गोष्टी करण्याकरता त्यांना त्या ठिकाणी 400 पार करायचे आणि आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार परत आलं नाही पाहिजे. विधानसभेच्या निवडणुका लोकसभेनंतर आहे, त्यावर वेळोवेळी आपण बोलू, परंतु आज महिन्याभरामध्ये आपल्याकडे लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली. 83व्या वर्षामध्ये केंद्र सरकारच्या सत्तेचा गैरवापर करत आपल्या पवार साहेबांना त्रास देण्याचं काम फडणवीस आणि अमित शहा आणि मोदी या सगळ्यांनी केलं, आपला पक्ष त्या ठिकाणी फोडला. आपल्या आधी उद्धव साहेबांचा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला पक्ष फोडला. हे दोन्ही पक्ष मराठी माणसाने मराठी माणसाला न्याय मिळाला पाहिजे, मराठी माणसाचा दिल्लीमध्ये आवाज राहिला पाहिजे या हेतूने स्थापन केलेले हे दोन्ही पक्ष, मग तो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, आपले आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे दोन्ही पक्ष या लोकांनी फोडले कारण यांना भीती होती की हा महाराष्ट्र स्वाभिमानी महाराष्ट्र आहे, हा आपल्याला मनमानी त्या ठिकाणी काम करू देणार नाही आणि त्यामुळे हे दोन्ही पक्ष त्यांनी फोडले. हा जे कोणी पवार साहेबांना सोडून गेले असतील ते सगळे दिल्लीच्या पुढे मुजरे घालताना त्या ठिकाणी पाहता आणि अशा लोकांना आपल्याला इथून पुढच्या काळात सत्तेपासून बाजूला ठेवायचं आणि हाच आपला सगळा संकल्प आज तुम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीत, आमच्या महिला भगिनींच्या निवडी जाहीर झाल्यात, तालुक्याची कार्यकारिणी आता जाहीर होईल, तर आपण सगळ्यांनी जाऊन लोकांना हे सांगितलं पाहिजे. ते शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत का? तर हे शेतकऱ्यांच्या बाजूने पण नाही. आपल्या कुठल्याच उत्पादनाला त्या ठिकाणी भाव नाही. मगाशी कोणतरी सुरेशरावच बोलले वाटतं, काय कांद्याची काय,
जेव्हा निर्यात बंदी झाली नव्हती तेव्हा कांद्याचे भाव कुठं होते आणि आज कांद्याचे बाजार काय आहे? प्रत्येक शेतकऱ्याचं किलो मागं 20 रुपयांनी, एकरी किमान 25-30 हजाराचं नुकसान या सरकारने कांद्याची निर्यात बंदी करून त्या ठिकाणी केलं. दुधाचं अनुदान आहे ते जाहीर केलं, तेही ते शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळत नाही. कशालाच बाजार नाही, सोयाबीनलाही भाव नाही, मग शेतकऱ्याला तुम्ही देता काय? हे गाजर दाखवता. शेतकरी सन्मान योजना काहीतरी काढली, किती मिळतात वर्षाला पैसे? 6,000.
17 रुपये रोज, 17 रुपये रोज.
हा नाही, तो रोज रोज तर पडतो 17, 6,000 रुपये देता. पण तुम्ही एक समजून घ्या, तुम्ही जर नीट माहिती घेतली का भारताच्या एकूण शेतकऱ्याला केंद्र सरकार जे 6,000 रुपये देतं त्याची बेरीज किती होती? ती होती 60,000 कोटी रुपये. आणि शेतकऱ्याची खताची सबसिडी किती कमी केली माहिती? 72,000 कोटी. म्हणजे आपलेच पैसे काढायचे आणि आपल्या खात्यावर डायरेक्ट.
युरियाची गोणी आधी किती किलोची होती? नाही, किती किलोची होती? आता किती किलोची आहे?
केले का 5 किलो कमी त्याच्यातले? भाव तोच ठेवला, आपल्याला काही वाटू नये म्हणून, पण 5 किलो त्याच्यातले काढून घेतले. असं चोऱ्या माऱ्या करणारं सरकार आहे. तुम्ही जर सहज कृषी सेवा केंद्रात गेले सर, त्याला विचारा फवाऱ्यावर किती जीएसटी आहे? 18% जीएसटी. पोषक जे आहे तुमचे त्याच्यावर 12% जीएसटी, काही काही पोषक, खतावरही 5% जीएसटी आहेच ना. मग आपण घेतो किती? आपण ऊस पिकवतो, आपण सोयाबीन करतो, आपण कपाशी करतो, मग आपण किती रुपयाचं मटेरियल घेतो आणि त्याचा एकरी किती जीएसटी आपला त्या ठिकाणी कट होतो. आणि हा हिशोब जर लावला तर प्रत्येक शेतकऱ्याचे वर्षाला किमान 5-25 हजार रुपये तर जीएसटीच जातात. आणि मग तुम्ही कोणते आम्हाला 6,000 रुपये देऊन आमचा कोणता सन्मान करता? हा प्रश्न आपण इथं जे जे म्हणून मोदीचं नाव घेऊन मत मागायला येतील त्यांना खडसावून शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विचारला पाहिजे. तीच परिस्थिती बेरोजगारांची केलेली. IIT झालेले लोक नोकऱ्या मिळत नाही, IIT झालेले म्हणजे ITI वाले तर बिचारे आपले मागच राहिले. मग आपण एक करतो का? कुठलाही माणूस असो, तो तुम्ही शेती करता, कुणी व्यापार करतं, कुणी काय करतं, पोरांना शाळेत का घालतो आपण सर? हा माझा पोरगा शिकला पाहिजे. हा शिकून काय करायचंय त्यांनी? हमाली करायची का? शिकून त्याने नोकरी केली पाहिजे. मग मिळते का नोकरी? आहेत का नोकऱ्या? म्हणजे प्रश्न आपण विचारणार कोणाला? ज्यांची गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे त्यांनाच विचारलं पाहिजे. मग हे प्रश्न विचारू नये म्हणून काहीतरी आपल्या धार्मिक भावनांना हात घालायचा. प्रभू रामचंद्र सगळ्यांचेच आदरणीय आहेत, भगवान श्रीकृष्ण सगळ्यांचेच आदरणीय आहेत. आज नाही, आपण 100 वर्षापासून घरातून बाहेर पडताना देवाची पूजा करूनच बाहेर पडतो ना. देव देवाऱ्यात असलं पाहिजे, देव मंदिरात असला पाहिजे, देव आपल्या मनात असला पाहिजे. त्या देवाचा राजकारणाकरता हे वापर करतात, आपल्याला भावनिक करतात का? तर आपण हे प्रश्न त्यांना विचारले पाहिजे. म्हणून आपण इथून पुढच्या काळामध्ये आज तुम्ही सगळे, मी का बोलतोय, तुम्ही सगळे पदाधिकारी होणार आहेत. कुणी उपाध्यक्ष होईल, कुणी सरचिटणीस होईल, कुणी चिटणीस होईल, कुणी संघटक होईल. मग जसे आम्ही जिल्ह्याचे पदाधिकारी आहोत, जसे तालुक्याचे पदाधिकारी आहेत, तसे तुम्ही तालुक्याचे पदाधिकारी होणार. आपला सगळ्यांचं एक काम आहे की आपण विषय समजून घेतले पाहिजे. सरकार काय काय अन्याय कोणत्या कोणत्या घटकावर करतं, मग अल्पसंख्याकावर काय करतं? आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांचे प्रश्न आहेत. अहो टूथपेस्ट 10 वर्षापूर्वी टूथपेस्ट केवढ्याला होती, आज केवढ्याला आहे? दात घासायपासून आपण सुरुवात करतो. गॅस तर 400चा गेला 1000वर, डाळी गेल्या 60-70च्या 200वर. अहो ती पेस्ट आहे जिने आपण सकाळी उठल्या उठल्या दात घासतो, ती 20 रुपयाची 60 रुपये झाली ना. मग आपला घरचा जो माणूस कमवतो त्याचं उत्पन्न झालं का तिप्पट?
मग आपले जर उत्पन्न आहे तेच आहे, आपण तुम्ही सगळ्यांनी तुम्ही यादी काढा. हा, 14 साली घर चालवायला किती पैसे लागत होते आणि आज आपल्याला घर चालवा पोरांचे दप्तर, खोडरबर, पेन्सिल, खोडरबर, तिथे हस्ती, त्याच्यावर सुद्धा जीएसटी. म्हणजे जे पोरग शाळेत जातं त्याच्या दप्तरावर जीएसटी, ते पेन्सिलनी लिहितं त्याच्यावर जीएसटी, ते खोडरबरनी पुसतं त्याच्यावर जीएसटी. म्हणजे नुसता गॅसच नाही, नुसत्या डाळीच नाही, तर आपण जे सकाळी झोपेतून उठल्यापासून जे जे गोष्ट म्हणून आपण वापरतो, तुमचंच काम आहे ना. सकाळी उठलं का आमच्या माता भगिनीच सुरुवात कर, चहा करायपासून तो चहाही वाढ. मग सकाळ उठल्यापासून, दात घासण्यापासून, चहा करण्यापासून, पोरांना शाळेत पाठवण्यापासून, त्यांचे वह्या पुस्तकं, त्यांचे शाळेचे, मग सगळं जर दुपटी तिपटीने वाढलं तर आपलं उत्पन्न, आपला पगार वाढला का तिपटीने? हा प्रश्न विचारायचा कोणाला? आणि मग हे प्रश्न विचारू नये म्हणून काहीतरी धार्मिक अजेंडे घेऊन हे लोक येतात. आपल्याला हे सगळ्या लोकांना सांगावं लागणार आहे. असा एक घटक नाही, विद्यार्थी असेल, युवक असेल, तरुण असेल, महिला भगिनी असतील, शेतकरी असेल, कामगार असेल, अशा सगळ्यांवर त्या ठिकाणी या सरकारने अन्याय केला आणि आपल्याला त्यांना सांगावं लागणार. आणि म्हणून तुम्ही सगळे पदाधिकारी आहात. इथून पुढे आपल्या पदाधिकाऱ्यांनी आज तुमची नियुक्ती झाली, ज्या कोणाची होईल त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, पण एका जबाबदारीची जाणीव पण करून देतो. आपण पदाधिकारी झालो, आपल्याला जबाबदारी मिळाली, आपल्याला मान सन्मान प्रतिष्ठा मिळणार, परंतु आपल्याला खरा मान सन्मान प्रतिष्ठा कधी मिळणार? आता जी ही लोकसभेची निवडणूक आहे तिच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे जेव्हा 30-35 खासदार निवडून येतील, आपल्या पवार साहेबांच्या विचाराचे 8-10 खासदार निवडून येतील, उद्धव ठाकरे साहेबांच्या, बाळासाहेब थोरात साहेबांच्या विचाराचे जेव्हा 8-10 8-10 प्रत्येकाचे 10-10 12-12 खासदार निवडून येतील, तेव्हा आपल्याला प्रतिष्ठा मिळवायला सुरुवात होईल. आणि खरी प्रतिष्ठा या राज्यामध्ये जेव्हा आपलं सरकार येईल पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धव ठाकरेंच्या, बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली, आणि त्याकरता अकोल्याचा आमदार जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पवार साहेबांचा निवडून येईल तेव्हा आपल्याला खरी प्रतिष्ठा मिळणार आहे. त्यामुळे आज प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी एक खुणगाट मारली पाहिजे की आज मला जे पद मिळालं याच्यानंतर मी दिवसातले इतके इतके तास पक्ष संघटनेकरता देणार, हा सगळा पुरोगामी विचार हा सांगणार. नुसतं आपल्या नेत्याचं कौतुक करून भागत नाही आजकाल, यांचे सुद्धा कपडे त्या ठिकाणी फाडावं लागणार आहे. आणि अमितराव काय कोणावर काय गुन्हे दाखल होतील, आता आपल्या नेत्यांवरच गुन्हा, रोहित दादावर गुन्हा, प्राजक्त दादावर गुन्हा, जयंत पाटलांवर गुन्हा. आता गुन्ह्याची आपण सवय करून घेऊ, काय कोणाला मस्ती करायची करू द्या, आपलं सरकार आल्यावर व्याजासह आपण परत केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला त्या ठिकाणी सांग.
आणि akole तालुक्याचा म्हणजे मी तर स्वतःच प्रेरणा घेऊन जातो अकोल्यातून. अरेला कार्य म्हणणारे सगळे अकोल्याची जनता आहे, स्वाभिमानी जनता आहे. आम्ही आज नाही येत, पहिल्यापासून येत. प्रत्येक जण त्या ठिकाणी विचाराची ठाम भूमिका घेऊन ये, नेत्यावर प्रेम करणार आहे. समोर कुणी किती आला, आपलं जर चुकलं नसेल तर त्या ठिकाणी मागं हटायचं अजिबात त्या ठिकाणी कारण नसतं. आणि हा संघर्ष तुम्ही सगळे अमितरावच्या वहिनींच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये करताल याची संपूर्णपणे खात्री पक्षाला आहे. आणि अमितराव तुम्ही पण निश्चित राहा, जोरात काम लोकसभेला करा. काम कोण करता कोण नाही हे सगळं पवार साहेबांनाही त्या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळे जी काही आपलं इथं काम होईल लोकसभेला निश्चितच त्याचे जसेच्या तसे रिपोर्ट वर जातील. ती जबाबदारी माझी आहे, ती मी स्वीकारलेली आहे आणि ते रिपोर्ट जाणार. फक्त माझी आपल्याला एक विनंती आहे की ही जी लोकसभेची निवडणूक आहे ही आपल्या यशाची पायरी आहे. मागच्या वेळेस अडचणीच्या काळात सुद्धा akole तालुक्याने किती 32,000चा लीड तेव्हा काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला दिला होता. आता ही जागा उद्धव ठाकरे साहेबांच्या उमेदवाराला आहेत, भाऊसाहेब वाकचौरे आता फिरतायत, भेटतायत, त्यांची उमेदवारी लवकरात लवकर त्या ठिकाणी जाहीर झाली, त्यांना फिरण्याच्या सूचना पक्षांनी केलेल्या आहेत. एक चांगला माणूस आपला उमेदवार त्या ठिकाणी आहे आणि संपर्कात असणारा माणूस आहे आणि त्याच्याकरता आपण जेव्हा ते जाहीर होईल तेव्हा होईल, पण आपण एक मित्र पक्ष म्हणून अमितरावच्या नेतृत्वाखाली akole तालुक्यातून चांगली आघाडी त्या उमेदवाराला देण्याकरता आपलाच उमेदवार समजायचा. जयंत पाटील साहेबांनी आमची मीटिंग घेतली, जिल्हाध्यक्षांची झूम मीटिंग, स्पष्ट सूचना आहे की जिथं आपल्या पक्षाचा उमेदवार नाही, मित्र पक्षाचा उमेदवार आहे, तो उमेदवार आपला समजायचा. कुठेही त्या ठिकाणी आपण मागं राहायचं नाही की आपले तुतारी तर नाही आहे बुवा, पण तुतारी विधानसभेला येणार आहे आणि जेव्हा तुतारी येणार आहे तेव्हा ते सुद्धा तुतारीचं काम त्यांचं समजून त्यांनी करावं भविष्यामध्ये. म्हणून आता सुद्धा आपण त्या ठिकाणी मशालीचं काम करायचंय आणि तुतारा हातात धरा, तुतारी वाजवायला हात लागतोच, मशालाही धरायला हात लागतोच. त्यामुळे बाळासाहेब थोरात साहेबांचा हात आपल्या पाठीमागं असल्यावर आपणही काही त्याच्यामध्ये पाठीमागं राहायचं कारण नाही. त्यामुळे निश्चितच आपल्याला यश मिळेल. तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. आमच्या महिला भगिनींना सांगतो की तुम्ही आता बऱ्याचशा गेल्या आहेत तुमच्यातल्या, स्वयंपाक करायचा असतो, बाकीच्या भानगडी असतात, पण तो स्वयंपाक किती महाग झाला 10 वर्षात हे सुद्धा तुम्ही इतर महिला, काय महिला धार्मिक फार असतात, काही धार्मिक अजेंडा आला की मग महिला त्या ठिकाणी भावनिकही होतात, पण आता तुम्ही प्रॅक्टिकल व्हा.
50 वर्षातला बचतीचा निच्चांक आत्ता चालू आहे. म्हणजे एका घरामध्ये बचत, ज्याला सेव्हिंग म्हणतो आपण, आपण सेव्हिंग का करतो? आपण आपल्या म्हातारपणा करतो, पोरांच्या शिक्षणाकरता करतो, मुलीच्या लग्नाकरता करतो. त्या सेव्हिंगचा 50 वर्षातला निच्चांक आता भारतामध्ये चालू आहे. आणि मग हे दिवस आपल्यावर आणले कुणी? हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी लोकांना सांगावं लागेल. आपण सगळे आवारीताईंच्या नेतृत्वाखाली हे सगळं करताल. आणि जयश्रीताईंचे भाषण मी चांगलं मन लावून ऐकलं. अतिशय चांगल्या कार्यकर्त्या आपल्याला त्या ठिकाणी मिळाल्या. शेंगाळताई आहेत, सगळ्याच आहेत. या सगळ्यांचं पुन्हा एकदा पक्षामध्ये स्वागत करतो आणि आपण माझा जो सत्कार केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाचे प्रोटोकॉल त्या ठिकाणी समजून घ्या. पद मिळालं, आपल्या पक्षामध्ये वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये एक त्या ठिकाणी पक्षाने काही नियम घालून दिलेले आहेत, काही आचारसंहिता घालून दिलेल्या आहेत, त्याचं सगळ्यांनी त्या ठिकाणी पालन करावं आणि जो काही जबाबदारी आपल्यावर असेल तिला न्याय देण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करा. निश्चितच लोकसभेला यश आपलं आहे आणि विधानसभेला यश आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे, याच्याबद्दल अजिबात मनामध्ये कुणी शंका ठेवू नका. फक्त या तालुक्याने मागच्या 50 वर्षापासून आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराची महाराष्ट्रामध्ये नोंद होईल अशा पद्धतीने पाठराखण केली आणि ती याही वेळेस आपल्याला या दोन्ही निवडणुकीत करायची. लवकरात लवकर पवार साहेब सुद्धा इथं येतील आणि तेव्हा आपल्याला आपली ताकद दाखवून देऊच, परंतु या निकालामधून आपण आपली ताकद दाखवून द्यायची. मी पुन्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.